नमस्कार मंडळी, तुम्हाला ही जी दिसत आहे ही हादग्याच्या फुलांची भाजी आहे. सहसा म्हणजे न्यू जनरेशनला माहीत नसेल, बट ही खूप पौष्टिक भाजी आहे. आधी सर्वात आधी काय करायचं तुम्ही बघू शकता, याचे फक्त पानं पानं घ्यायचेत आपल्याला. त्याचं देठ आणि मधला जो शेंडा असतो तो काढून टाकायचा. त्यानंतर हिरवी मिरची, लसूण आणि लसणा कोथिंबीरच्या काड्या या ठेचून घ्यायच्या आहेत छानपैकी. त्यानंतर हादग्याचे फुलं हे व्यवस्थित धुवून घ्यायचे आहेत. कढईत तेल तापत ठेवून त्यामध्ये जिरे टाकायचे, दोन ते तीन कांदे टाकायचे आहेत मस्त बारीक चिरून. आणि कांदा हा चांगला लालसर होऊस तर आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाल्यानंतर तुम्हाला हवे ते मसाले तुम्ही टाकू शकता, बट ही जेवढी सिंपल करताल तेवढी छान लागते. त्यामध्ये फक्त हळद टाका, आपण जो वाटून घेतलेला ठेचा आहे तो टाका आणि मस्त असं त्याला गॅसवरती हाय फ्लेमवरती शिजवून घ्या. अगदी अंड्याच्या चटणीसारखी ही लागते आणि खूप गुणधर्मयुक्त अशी भाजी आहे. विंटरमध्ये तर ही खायलाच पाहिजे. आणि या भाजीला तुम्ही मग भातासोबत, चपातीसोबत, भाकरीसोबत, कशासोबतही खा. वात, पीत आणि कफसाठी हादग्याचे फुलं हे खूप छान मानले जातात. म्हणजे आधीचे आपले जे पूर्वज होते ते भरपूर प्रमाणामध्ये अशा पारंपरिक उगवल्या जाणाऱ्या भाज्या खात होते, पण सध्याची जनरेशन या गोष्टींकडे जरा कमीच वळते. बट तुम्ही एकदा ही भाजी खाऊन बघा, म्हणजे ती पौष्टिक तर आहेत पण ती टेस्टला पण अमेझिंग आहे. आम्ही म्हणजे खूप दिवसांनी मी काल माझ्या मम्मीच्या हाताची ही भाजी खाल्ली. तुम्ही बघू शकता याची टेस्ट, याचा लुक एकदम अमेझिंग आहे. जर तुम्ही अंड्याची चटणी खात असाल तर ही एकदा नक्की ट्राय करा. Thank you.